8,40,250 रुपये किमतीचा 27 किलो 925 ग्रॅम गांजा माल जप्त. माननीय चंद्रकांतदादा पाटील, पालकमंत्री, सांगली जिल्हा यांच्या अध्यक्षतेखाली अंमली पदार्थ प्रतिबंधक उपाययोजना समिती, अँटी ड्रग्ज टास्क फोर्स गठीत करण्यात आलेली असून सदर समितीच्या घेण्यात आलेल्या साप्ताहिक बैठकीमध्ये त्यांनी अंमली पदार्थ तस्करी, विक्री, वाटप व वितरण करणाऱ्या इसमावर कारवाई करण्यासाठी सूचना दिलेल्या आहेत. सदर सूचनेप्रमाणे माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी अंमली पदार्थ तस्करी, विक्री, वाटप व वितरण करणाऱ्या इसमावर कारवाई करण्यासाठी त्यांचे अधीनस्थ स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगलीकडील पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांचे विशेष पथक स्थापन करण्यात आलेले आहे. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर यांचे पथकामधील पोहॅक अरुण पाटील यांना त्यांच्या बातमीदाराकडून बातमी मिळाली की इसम नामे सुनील कुंभार, राहणार ऐतवडे खुर्द हा सुजय खोत व परशुराम पोळ यांच्याकडून तयार गांजामाल घेण्याकरिता ओझर्डे ते घपकवाडी रोडवरील कुंभार वस्ती येथे येणार आहेत. नमूद पथक मिळाले बातमीप्रमाणे इस्लामपूर मार्गे पेठ नाका येथून ओझर्डे येथील ओझर्डे ते घपकवाडी रोडवरील कुंभार वस्ती येथे सापळा लावून थांबले असता थोड्या वेळाने तीन इसम कुंभार वस्तीवर येऊन शेतातील ऊसाच्या वाड्याची गंजी लावून ठेवलेल्या ठिकाणी जाऊन थांबले. त्यातील एका वाड्याच्या गंजीखाली लपवलेल्या पांढऱ्या रंगाची गोणीची पोती काढली. तसा त्यांचा बातमीप्रमाणे संशय आल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर व पथकाने सदर इसमांना पळून जाण्याची संधी न देता ताब्यात घेऊन त्यांना त्यांचे नाव, गाव विचारता त्यांनी त्यांची नावे सुनील रामचंद्र कुंभार, वय वर्ष 28, राहणार शिवराज विद्यालयाचे पाठीमागे, ऐतवडे खुर्द, तालुका वाळवा; सुजय बबन खोत, वय वर्ष 34, राहणार खोतमळा, आष्टा, तालुका वाळवा; परशुराम सिद्धलिंग पोळ, वय वर्ष 34, राहणार पोळ गल्ली, आष्टा, तालुका वाळवा अशी सांगितली. त्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर यांनी त्यांच्या अंगझडतीचा उद्देश कळवून पंचासमक्ष अंगझडती घेतली असता त्यांच्या कब्जात तयार गांजामाल व रोख रक्कम मिळून आली. त्याच्याकडे सदर गांजामालाबाबत विचारणा केली असता सुनील कुंभार याने सांगितले की सुजय खोत व परशुराम पोळ यांच्याकडून तयार गांजामाल खरेदी करण्याकरिता आला आहे. तसेच सुजय खोत व परशुराम पोळ यांनी सांगितले की सदरचा गांजामाल हा त्यांनी नामदेव तेलंग, पूर्ण नाव माहीत नाही, राहणार राजमंड्री, हैदराबाद यांच्याकडून आणला असल्याचे सांगितले. लागलीच सदर आरोपी व गांजामाल सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर यांनी पंचासमक्ष जप्त केला आहे. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी इस्लामपूर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आला असून याबाबत वरीलप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास इस्लामपूर पोलीस ठाणे करीत आहे.